वर्ध्यातून महत्वाची ब्रेकिंग बातमी येते. वर्ध्यात नगर परिषदेनं लावलेल्या तेवीस लाखांच्या पामच्या झाडांचे काय? वर्ध्यात माझी वसुंधरा अंतर्गत लावण्यात आली होती झाडे. शहरात एक हजाराच्या वर लावली होती पामची झाडे. जून दोन हजार चोवीस मध्ये झाला होता कॉन्ट्रॅक्ट. वर्ध्यात नगर परिषदेकडून जनतेच्या पैशाचा झाला चुराडा. वर्ध्यात झाडाच्या नावावर लाखोंचा भ्रष्टाचार. स्वच्छता विभागाचा निधीचा केलाय चुराडा. नगर परिषदेच्या बड्या अधिकाऱ्यांनी केलाय भ्रष्टाचार. स्वच्छता विभागाच्या अधिकाऱ्यांनी झाडांमध्ये मलिंदा खाल्ल्याची चर्चा. वर्ध्यात नगर परिषद मधील जून दोन हजार चोवीस मध्ये स्वच्छता विभागाने माझी वसुंधरा योजनेअंतर्गत शहरातील सौंदर्यीकरणासाठी पामची झाडे लावण्यासाठी वीस ते तेवीस लाखांचा निधी खर्च करून जवळपास पंधराशे झाडे लावण्यात आली. मात्र शहरातील सगळेच झाडे सहा महिन्याआधी मरण पावली. त्यामुळे माझी वसुंधरा योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. जनतेच्या पैशाचा चुराडा केला असून नगर परिषद मधील बड्या अधिकाऱ्यांचं नाव पुढे येण्याची दाट शक्यता आहे. या कामात स्वच्छता विभागाच्या अधिकाऱ्यांनी कंत्राटदारासोबत मलिंदा खाल्ल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अधिकारी आणि कंत्राटदारांनी जनतेच्या पैशाचा चुराडा केला का असा सवाल उपस्थित झाला असून तेवीस लाख रुपयांच्या झाडाचे काय आणि सहा महिन्यांपासून का नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही का? स्वच्छता विभागात खर्च करण्यात आलेल्या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आता केली जाते आहे.